नमस्कार मंडळी, मेरि Medicine Marathi या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत. आज आपण घेऊन घेऊन आलो आहे व्हेटरनरी कॅटेगरीमधील डज लिव्ह फोर्ट नावाचं औषध, जे की लिव्हर टॉनिक म्हणून काम करतं. हे फक्त व्हेटरनरी कॅटेगरीमध्ये येतं. कॅरस फार्मा ही याची प्रोडक्शन कंपनी आहे. चला तर मग जाणून घेऊया यामध्ये कोणते कोणते न्यूट्रिशनल घटक आहेत. सर्वप्रथम यामध्ये यांनी दिल्याप्रमाणे nutritional supplement of L carnitine, betaine, choline chloride, magnesium sulphate आणि सॉर्बिटॉल हे घटक यामध्ये दिलेले आहेत. या घटकांचा उपयोग कशासाठी होला जातो, काय कशासाठी केला जातो यामध्ये आपण बघणार आहोत. याचा सर्वप्रथम आपण डोस जाणून घेऊया. कॅटल्स हा पाच एम एल ते शंभर M L, animals for five पाच ते दहा दिवसांसाठी याचा उपयोग केला जातो. काल्फ जर असेल तर वीस एम एल पन्नास किलोसाठी केला जातो पाच दिवसासाठी. शीप म्हणजेच मेंढी किंवा शेळीसाठी वीस एम एल पाच दिवसासाठी केला जातो. डॉग्स म्हणजेच कुत्रा यासाठी दोन एम एल पाच किलोच्या प्रमाणे पाच ते दहा दिवस दिलं जातं. पिग म्हणजे डुकरासाठी देखील याचा उपयोग केला जातो. वराह पालनमध्ये सुद्धा याचा खूप मोठ्या प्रमाणावर उपयोग होऊ शकतो. वीस ते चाळीस एम एलपर्यंत हा डोस दिला जातो. त्यानंतर पोल्ट्रीसाठी एक ते दोन एम एल एक हजार पक्ष्यांसाठी पाच दिवसासाठी, म्हणजे ते पाण्यामध्ये त्याचं पर्सेंटेजमध्ये मिक्स करून ते छोट्या चिक्सला दिलं जातं. त्यानंतर याचे इंडिकेशन्स म्हणजे का वापरलं जातं, सर्वप्रथम म्हणजे फॅटी लिव्हरमध्ये आणि हेपेटायटिस या आजारामध्ये याचा उपयोग केला जातो. ड्रग रिड्यूस हेपेटोटॉक्सिसिटी, एखाद्या जनावराला जर एखाद्या प्रकारची टॉक्सिसिटी विषारू विषारी पदार्थ जर सेवनामध्ये गेला तर त्याच्यामध्ये त्याचा उपयोग केला जातो. लॉस ऑफ ॲपेटाईट, भूक कमी झाली जर असेल तर त्यामध्ये देखील केला जातो. स्ट्रेंथ इम्युनिटी सिस्टम म्हणजेच आ प्रतिकार क्षमता जनावरांची वाढवण्यासाठी याचा उपयोग केला जातो. त्यानंतर एन्व्हायरमेंटल स्ट्रेस, जसं की वातावरण बदल जसं होतो त्या पद्धतीने वेगवेगळ्या प्रकारचे ऋतुमान बदल होत असतात. कधी हीट असतं, ह्युमिडिटी येते, कधी कोल्ड वातावरण असतं, कधी वारं सुटतं. क्लायमेटमध्ये खूप असं चेंजेस सध्याला सुरू असतात. त्यामधून बाहेर निघण्यासाठी जनावराला हे औषध शंभर एम एलपर्यंत गाईसाठी दिलं जातं. त्यानंतर न्यूट्रिशनल स्ट्रेस म्हणजे फीड सप्लिमेंट, एखाद्या प्राण्याला जर एखाद्या घटकाचा अभाव तयार झाल्यानंतर ते प्राणी स्ट्रेसमध्ये जातो, त्याला त्याच्यातून बाहेर काढण्यासाठी देखील याचा वापर केला जातो. त्यानंतर social behaviour, group changes, animal म्हणजे एक जनावराची एखादी गाय आपण नवीन गोठ्यामध्ये आणली किंवा एखादा प्राणी दुसरा कोणताही नवीन गोठ्यामध्ये, त्याच्यामध्ये त्याची जागा बदल होती, त्यामधून त्याला चारा खाण्यावरती त्याचा परिणाम होतो, हा देखील यामधून कमी केला जातो. त्यानंतर ह्या औषधाचा डोस आपण बघू शकता पाचशे एम एलमध्ये आहे. हे एक लिटर, पाच लिटर आणि पाचशे एम एलमध्ये दिलं जातं. मार्केटिंग कंपनी, मॅन्युफॅक्चरिंग दोन्ही पण कॅरस फार्मा आहे. साधारणतः तीनशे चोपन्न रुपयापर्यंत, सॉरी तीनशे पंचेचाळीस रुपयापर्यंत हे औषध दिलं जातं. स्टोरेज याचा आपण विशेषतः थंड ठिकाणी करावं, जेणेकरून गाईचा गोठा उन्हामध्ये असतो, शेडमध्ये कधी कधी ऊन येतं, ते उन्हापासून देखील याचं संरक्षण करावं. त्याला विशेष म्हणजे थंड ठिकाणी ठेवण्यात यावं. ॲनिमल सप्लिमेंट आहे, माणसासाठी याचा you use होत नाही. याच्यामध्ये लिहिलेलं आहे सर्व. अशा पद्धतीचे औषध आहे, एकदम स्ट्रॉंग क्वालिटी, बेस्ट क्वालिटी आणि एकदम असं छान असं हे औषध आहे. आपल्या पशुपालकांना एवढाच सल्ला राहील की आपण अवश्य एकदा तरी आपल्या प्राण्याला देऊन बघावं. ज्या पद्धतीने मी सांगितल्याप्रमाणे जे काही इंडिकेशन्स आहेत, म्हणजे केव्हा दिल्या जाते, या सर्वांचा आपण अभ्यास करून याला शंभर एम एलपर्यंत एका गाईला दिल्या जाऊ शकतं. धन्यवाद. जय हिंद, जय भारत. माहिती आवडल्यास शेअर करा. धन्यवाद.